सर्वप्रथम पहलगाममध्ये जो कांड झाला, निष्पाप लोकांना मारलं गेलं आणि त्याच्यानंतर जे भारत माता की जय बोलून जे स्ट्राईक झाली, जलसेना, भूसेना आणि वायुसेना यांनी जो पराक्रम केला आणि पाकिस्तानाला दाखवून दिलं की कुंकवाची किंमत काय आहे, कुंकवाचं उत्तर काय आहे, हे पाकिस्तानला दाखवून दिलं. आणि या सगळ्या घटनेच्या आधारे भारताची ताकद काय आहे पूर्ण विश्वाने बघितली. आणि आज जो कुंकवाचा जो बदला घेतलेला आहे, जी कुंकवाची यांना पाकिस्तानाला जी परतफेड करून दाखवलेली आहे, आतमध्ये घुसून जो आज भारताने भारताची ताकद दाखवली, हे सगळं नरेंद्र मोदी भारताचे डॅशिंग पंतप्रधान जे आज विश्वगुरु आहेत त्यांच्या नेतृत्वाने आज जी भारताची ताकद दाखवली गेली त्याचा हा उत्साह आहे. ज्या कुंकवाचा बदला घेतलाय त्याचा हा या सगळ्या आमच्या आया बहिणी आज रोडवर उतरून जो पराक्रम केल्याचा जो आज वातावरण जो झालेला आहे, भारताचा विश्वाने जो बघितलेला आहे, त्याच्या अर्थाने आज या सगळ्या महिला रोडवर उतरून कुंकवाची किंमत काय असते ती भारताने दाखवून दिली. आणि आता मोदी साहेबांनी सांगितलंय, आता गोलीचा जबाब गोल्याने होईल असं जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आता याच्या पुढे पाकिस्तानला ही भीती निर्माण झाली आहे आणि ती भीती कायमस्वरूपी राहील. त्या सन्मानार्थ सगळ्या महिलांनी आज इथे ही रॅली काढली आणि जो आमच्या सैन्याला सन्मान दिला, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सन्मानाने ही रॅली झाली. मी सगळ्यांच्या रॅलीमध्ये जमलेल्या सगळ्या महिलांचे आभार मानतो, इथे सांगतो. जय हिंद.
ज्या प्रकारे पाकिस्तानमधून जो दहशतवादी हल्ला झाला होता त्या हल्ल्याचा प्रत्युत्तर म्हणून आज भारतातल्या सर्व स्त्रिया ज्या रस्त्यावर उतरून आक्रोश निर्माण झालेला आहे त्या आक्रोशाचा बदला म्हणून आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी ठोस भूमिका घेतली आणि तिन्ही दलाला सूचित केला का आपल्याला जे ज्यांनी सिंदूर पोचलंय त्यांचं पूर्ण अस्तित्व मिटवण्याचं काम करायचं आहे. आणि लगेच सर त्वरित सरकारने तो ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन वर काम चालू केलं आणि ते काम चालू करत असताना दहशतवादीचं, जेणेकरून तीस वर्षापूर्वीपासून जे दहशतवादीचे जे ठिकाणे होते ते पूर्णपणे उद्ध्वस्त करून भारताची काय ताकद आहे, सीमा पलीकडे जाऊन पण आपण कसं आक्रमण करू शकतो हे दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी भारत सरकारचं अभिनंदन करतो आणि देशाचे पंतप्रधान यांनी जी भूमिका घेतली त्याचं मी स्वागत करतो.
प्रथम तर मी भारत सरकारचं अभिनंदन करतो. आपले भारताचे लाडके प्रधान प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे तिन्ही या दलांना, आपल्या भारतीय सेनांना जो आदेश दिला का आपल्याला सिंदूरचा बदला घ्यायचा आहे आणि त्यांनी त्या प्रकारे अ, जो निर्णय घेतला, आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आज ही रॅली काढण्यात आलेली आहे आनंदात, कारण सिंदूरचं ऑपरेशन आपलं सक्सेस झालेलं आहे. आता यापुढे नक्कीच अ, पाकिस्तान काय, बाकी देश पण समजून जातील का याच्या पुढे भारतावर जर कोणी हल्ला केला तर भारत उत्तर द्यायला मागे पुढे बघणार नाही.